36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पावसाळा आला की मृत व्यक्तींची अंत्ययात्रा नाल्याच्या कंबरा एवढ्या पाण्यातून नेण्याची वेळ गावकऱ्यांवर येते. ही घटना आहे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथील. डोळ्यात दुःखाचे नयनाश्रू, पाण्याखालून चिखल, नाल्यातून प्रेतयात्रा नेताना कमरे एवढं पाणी आणि चितेसाठी ओली लाकडं. मृतदेहाची अखेरची यात्रा, पण तीही सुखकर नाही. जीवन जगताना माणसाच्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, अनेक दुःखही नशिबात येतात. माणूस जिवंत आहे तोपर्यंत दुःख सहन करण्याची शक्ती त्यामध्ये असते, परंतु मेल्यावरही यातनाच नशिबी येत असेल तर या यातनेला काय म्हणावं, असा प्रश्न सामान्यांच्या मनात येणं साहजिकच आहे. हिरपूर येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या नाल्यात पावसाचं पाणी भरतं, त्यामुळे संपूर्ण परिसर दलदल बनतो. पुराची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींना करण्यात आली आहे, पण आजवर कोणाचाही मुर्दा उठून उभा राहिला नाही. हीच मोठी शोकांतिका या गावासाठी मोठी आहे. या गावातील राजकारण एवढं विकोपाला गेलं आहे की राजकारणी येथील मृतकाला शेवटचा श्वासही चैनीनं घेऊन देत नाही आहे. श्रेयवादात येथील स्मशानभूमी अविकसित राहिल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
माझ्या मुलाचा हे अंत्यसंस्कार झाला राजा, आम्ही जाऊ शकलो नाही. आजही सावळाले आम्ही जाऊ शकलो नाही. तिसरा दिवस करायला काय कसं करावं हे पाहा ना बा काय.
शेवटचं त्याचं हे
त्याचं शेवटचाही आम्ही दिवस करू शकलो नाही चांगला. शेवटचा दिवस चांगला करायला काय कसं काय करावं काही समजून नाही हा, कशी राख आणा त्याची हे नाही आम्हाला समजून राहिलं.
सावधान कसं करावं?
आता आणायला लागत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.